नमस्कार, मी रेणुका. न्यूज 18 लोकमतच्या फेसबुक आणि यूट्यूब लाईव्हमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आपण बघतोय जागा वाटप आणि बैठका, आघाडी, युती या सगळ्या संदर्भात खूप बैठका होत आहेत. या सगळ्यावर खूप खल केला जातोय. काल नाराजी नाट्य देखील झालं आणि ती नाराजी दूर करण्याचे एकीकडे प्रयत्न झाले, पण या सगळ्यानंतरही माढ्याचा तिढा काही सुटताना दिसत नाही आणि हा तिढा म्हणून नेमका काय आहे हे समजून घेऊयात. वैभव सोनवणे प्रतिनिधी पुण्याहून आता आपल्या सोबत आहेत. वैभव, सगळ्या जागांचा विचार होतो पण माढ्याचं गणित काही अजून सुटत नाहीये. कोण कोणाला भेटतंय आपण बघतोय. नेमकं काय गणित आहे आणि नेमकं का हा तिढा सुटत नाहीये?
रेणुका, भाजपने उमेदवारी जी आहे ती रणजितसिंह नाईक निंबाळकरांना घोषित केलेली आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकरांना प्रचंड विरोध जो आहे तो होता. एक महत्वाचा फॅक्टर जो आहे म्हाड्यामध्ये तो लक्षात घ्यावा लागेल, तो मोहिते पाटील कुटुंबाचा आहे. एक मोठ्या प्रमाणावरती त्यांचं राजकीय प्राबल्य तिथं आहे. त्यांच्यासोबत दुसरं महत्वाचं नाव त्या परिसरातलं जे आहे रामराजे नाईक निंबाळकर, त्यांचा या परिसरामध्ये, फलटण परिसरामध्ये मोठा होल्ड आहे. फलटण, माण, खटाव हा जो म्हाडा लोकसभेचा भाग आहे, या दोन विधानसभा ज्या आहेत तिथं तिसरी विधानसभा माळशिरसची आहे, पंढरपूर, सांगोला याचा काही भाग आहे. हे सगळं अत्यंत टोपोग्राफी जी आहे ती अत्यंत वेगळी आहे. 2-3 जिल्ह्यांमध्ये जवळपास मतदारांचा इम्पॅक्ट जो आहे तो सोलापूर जिल्ह्यामध्ये, सातारा जिल्ह्यामध्ये आणि पुण्याच्या वेशीवरती सुद्धा म्हाडा मतदारसंघाचा काही भाग पुण्याला लागून सुद्धा आहे. त्याच्यामुळे या मतदारसंघात सातत्यानं राजकीय स्थित्यंतर जी आहेत ती होत राहतात, जी साताऱ्यातून परावर्तित झालेली असतात, सोलापुरातून झालेली असतात किंवा पुण्यातून झालेली असतात. एक तर शरद पवार लढल्यापासून म्हाडा मतदारसंघाचा एक वेगळा नावलौकिक झाला, एकदा त्यांना माघार घ्यावी लागलेली होती. अशा अनेक वेगवेगळ्या चर्चा म्हाडा मतदारसंघात होत राहिल्या. यंदाच्या दरम्यान काय झालं ते आपण पटकन समजून घेऊया. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब जी आहे, रणजितसिंह नाईक निंबाळकरांची उमेदवारी भाजपनं घोषित केली. वास्तविक त्यांना विरोध जो आहे तो मोठ्या प्रमाणावरती होत होता. आता विरोध करणाऱ्यांमध्ये कोण आहे? भाजपचे अंतर्गत विरोधक जे आहेत नाईक निंबाळकरांचे ते मोहिते पाटील आहेत, कारण त्यांच्या कुटुंबामध्ये त्यांना उमेदवारी अपेक्षित होती धैर्यशील मोहितेंना, जी त्यांनी मागितली. मात्र भाजपकडून विद्यमान खासदार असलेल्या निंबाळकरांचंच नाव जे आहे ते पुढे आलं. आता याच्या सोबत आणखी रामराजे नाईक निंबाळकर यांचे हे तसे एकमेकांचे पारंपरिक विरोधक आहेत. फलटणमध्ये असेल किंवा संस्थानिकांमधले तिथले स्थानिक वाद जे आहेत ते त्यांच्या विरोधाचं कारण राहिलेले. या सगळ्या पार्श्वभूमीवरती आता उमेदवारी देताना म्हाड्याची उमेदवारी नाईक निंबाळकरांना दिल्यानंतर तिथं आता भाजपाला जी लढाई एक हाती वाटत होती, या लढाईमध्ये वेगळे वेगळे एलिमेंट्स जे आहेत ते इन झालेले. त्याचं कारण महाविकास आघाडीने उमेदवार दिलेला नाहीये. महाविकास आघाडीने उमेदवार न देण्याचं कारण ही जागा जी आहे ती राष्ट्रवादीकडे आहे, शरद पवारांच्या गटाकडे.
महाविकास आघाडीमध्ये आणि त्यांच्याकडून वेगवेगळ्या नावांची चाचपणी जी आहे ती आतापर्यंत सतत केली जात होती. मात्र मोहिते पाटील हे ज्यावेळेस भाजपकडे तिकिटासाठी अडून बसलेले होते त्याच वेळेस मोहिते पाटील गटातल्या एका दुसऱ्या टीमनं शरद पवारांशी संधान बांधलेलं होतं. प्रवीण गायकवाड हे त्याचे मध्यस्थी होते. सातत्यानं निरोपांची देवाणघेवाण होत होती आणि महादेव जानकर हे शरद पवारांना भेटायला आले, त्यांना म्हाडा दिली जाईल असं सांगून पवार वेळ काढत होते. त्यानंतर जानकर हे फडणवीसांकडे गेले आणि पुन्हा म्हाडामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार कोण असे प्रश्न जे आहेत ते उपस्थित झालेले होते. या प्रश्नावरचा पडदा जो आहे तो बऱ्यापैकी उठला, याची उत्तरं जवळपास स्पष्ट झालीत. ते म्हणजे धैर्यशील मोहिते पाटील जे आहेत ते आता महाविकास आघाडीच्या तिकिटावरती निवडणूक लढवतील हे जवळपास निश्चित झालंय. तसं त्यांच्या वडिलांनी स्पष्ट केलंय. आणि विजयसिंह मोहिते पाटील हे काल पुण्यातल्या हडपसरमधल्या एका लग्नामध्ये महादेव बाबर जे माजी आमदार आहेत त्यांच्या मुलाच्या लग्नामध्ये शरद पवारांना भेटले, बराच वेळ त्यांची चर्चा झाली. हे सगळे जुने सहकारी आहेत हे आपल्याला पहिल्यांदा समजून घ्यावं लागेल. विजयसिंह मोहिते पाटील हे
वैभव, तुमचा आवाज येऊ शकत नाही, पुन्हा एकदा बोलू शकाल? कारण थोडासा आवाज तुमचा डिस्टर्ब येतोय. वैभव, माझा आवाज तुमच्यापर्यंत येतोय? वैभव, माझा आवाज तुमच्यापर्यंत येत असेल तर तुमचा आवाज नीट पोहोचू शकत नाहीये. वैभव, माझा आवाज येतोय तुमच्यापर्यंत? आपण बघतोय वैभव यांच्याकडून आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करतोय की कशा पद्धतीनं हा माढ्याचा तिढा आहे आणि त्याच्या मागचं नेमकं राजकारण काय आहे आणि माढ्यामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि धैर्यशील मोहिते पाटील असा हा सगळा वाद आहे आणि त्यानंतर सगळ्या ज्या कालच्या घडामोडी आहेत त्याकडे देखील आपलं लक्ष असणार आहे. पण पुन्हा एकदा वैभवकडून समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. वैभव, माझा आवाज तुमच्यापर्यंत येतोय का? वैभव यांच्याशी आपण पुन्हा एकदा संपर्क साधण्याचा प्रयत्न करतोय, पण आपण आता बघतोय की कशा पद्धतीनं ही माढ्याची लढत आहे आणि त्याच्यामध्ये हे सगळे महत्वाचे मुद्दे आहेत. वैभव, माझा आवाज येतोय तुमच्यापर्यंत?
त्यामुळे मतदारसंघातल्या पाणी प्रश्न सोडवण्यासाठी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी प्रयत्न केले होते आणि कार्यकर्त्यांची स्वच्छ प्रतिमा आपण बघतोय कोणाचं पारडं जड आणि कोणामध्ये कोणकोणते मुद्दे आहेत याकडे आपलं लक्ष आहे आणि त्यासाठीचे हे काही काही मुद्दे देखील सध्या आपण बघतोय. पण पुन्हा एकदा आपण वैभवशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करतोय. वैभवशी काही तांत्रिक अडचणींमुळे हा माझा आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचू शकत नाही, पण आपण हे मुद्दे बघतोय ज्याच्यामध्ये या सगळ्या मुद्द्यांचा निश्चितच विचार केला जाणार आहे. आणि आपण एकीकडे बघतोय की मतदारसंघातला पाणी प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न असेल, त्याचबरोबर आपण आणखीन एक मुद्दा बघतोय की जनतेशी चांगला संवाद असेल आणि जनता आणि कार्यकर्त्यांशी चांगला संवाद या सगळ्यामध्ये महायुतीचा महाफैसला आता नेमका कसा होतोय याकडे देखील आपलं लक्ष असणार आहे. त्यामुळे रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि धैर्यशील मोहिते पाटील असा हा फैसला होऊ शकतो आणि या सगळ्या संदर्भातल्या घडामोडींना सध्या वेग आलेला आहे आणि कालची देखील पवारांची झालेली भेट याकडे देखील लक्ष असेल. आणखीन एक माहिती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय, कारण पुन्हा एकदा आपण प्रतिनिधींशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करूयात, पण त्यांच्याशी काही कारणामुळे आता संपर्क होऊ शकत नाही. पुन्हा एकदा वैभवशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. वैभव, माझा आवाज येतोय आता तुमच्यापर्यंत? वैभव, माझा आवाज येतोय आता तुमच्यापर्यंत?
येतोय येतोय.
हो, तुम्ही एक महत्वाचा मुद्दा मगाशी सांगत होतात आणि त्यानंतर आपल्या काही तांत्रिक अडचणींमुळे तुमचा आवाज येऊ शकत नव्हता. तो मुद्दा सांगू शकाल?
प्रचाराचा जो कालावधी आहे हा कालावधी फार मोठा आहे आणि या दरम्यान उमेदवारांना त्यांच्या बाजूनं वळलेली किंवा त्यांच्याबाबत तयार झालेली जी पॉझिटिव्ह इमेज आला आपण साधारणपणे म्हणतो ती टिकावी यासाठी सुद्धा कष्ट घ्यावे लागतात, कारण इतक्या मोठ्या कालावधीमध्ये छोटीशी चूक जी आहे ती त्यांचं प्रतिमा भंजन करण्यासाठी कारणीभूत ठरू शकते, ज्याच्यामुळे मतदार त्यांच्यापासून दूर जाऊ शकतो. या सगळ्या मुद्द्यांबरोबर रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि धैर्यशील मोहिते पाटील ही दोन्ही प्रॉमिनंट मराठा कुटुंबांमधली किंवा मराठा रिप्रेझेंट करणारी नावं आहेत. त्याच्यामुळे म्हाड्याचं राजकारण हे त्या दृष्टीनं आता जातीय पाहायला मिळणार नाही. अन्यथा नेहमी ती शक्यता असायची, महादेव जानकर म्हाड्यामध्ये उमेदवार म्हणून आले असते तर तो संघर्ष धनगर विरुद्ध मराठा असाच गेला असता, किंबहुना तिथल्या जाती अस्मिता जास्त तीव्र आहेत हे वेळोवेळी दिसून आलेले यापूर्वी सुद्धा. म्हणजे गोपीचंद पडळकरांनी निवडणूक लढवण्यासाठी तिथे येणं किंवा त्याची मागणी करणं किंवा महादेव जानकरांनी तोच मतदारसंघ प्रामुख्यानं मागणं, याचं कारण धनगर समाजाच्या मतांची जी गोळाबेरीज आहे ती मोठ्या प्रमाणावरती. आता जेव्हा सरळ सरळ दोन्ही उमेदवार मराठा येतील असं दिसतंय, त्या मेरिटवरती जेव्हा ही इलेक्शन होईल तेव्हा अनेक मुद्द्यांवरती ही इलेक्शन जाईल. एक तर मोहिते पाटील कुटुंब हे बराच काळ राजकीय विजनवासामध्ये होतं असं म्हणावं लागेल. याचं कारण माळशिरसचा विधानसभा मतदारसंघ राखीव झाला आणि मोहिते पाटील कुटुंबातनं कुणीच राजकारणामध्ये पुढे जाऊ शकला नाही, मतदारसंघच राहिला नाही त्यांना. विधान परिषद किंवा राज्यसभा हे दोनच पर्याय राहिले, ज्याच्यासाठी सातत्यानं पक्षश्रेष्ठींसमोर लोटांगण घालण्याशिवाय त्यांच्याकडे पर्याय नव्हता, ज्याच्यामुळे त्यांचं राजकीय अस्तित्व जे आहे ते सतत डामडौल राहिलं. दरम्यानच्या काळात रणजितसिंह मोहिते पाटील जे धैर्यशील मोहिते पाटलांचे चुलत बंधू, यांना देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्या गोटात घेतलं, विधान परिषदेची उमेदवारी दिली आणि त्यांच्या कारखान्याला सुद्धा मोठी मदत केली अडचणीत असलेल्या साखर कारखान्याला. त्याच्यामुळे रणजितसिंह मोहिते पाटील हे देवेंद्र फडणवीसांबरोबर प्रचंड एकनिष्ठ आहेत. आता सुद्धा या सगळ्या प्रक्रियेमध्ये रणजितसिंह मोहिते पाटील यांचा धैर्यशील मोहिते यांना राष्ट्रवादीमध्ये जाण्याचा किंवा तुतारीच्या चिन्हावर निवडणूक लढण्याला विरोध होता. मात्र संपूर्ण कुटुंब एका बाजूला गेले आणि रणजितसिंह मोहिते पाटील एका बाजूला गेले. त्याच्यामुळे आता कुटुंबानं हा निर्णय घेतलाय की राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी किंवा ही लढाई जी आहे ही लढाई पुढे नेण्यासाठी महत्वाचं म्हणजे आपल्याला मतदारसंघ हवा, आपण निवडणुका लढवल्या पाहिजेत, ज्यामुळे राजकीय प्रस्थ जे आहे आपलं किंवा जे इतका काळ मोहिते पाटील कुटुंबाचं राहिलेलं आहे, ही तिसरी पिढी धैर्यशील यांची म्हणावी लागेल. त्यापूर्वी दोन पिढ्या म्हणजे शंकरराव मोहिते, त्याच्यानंतर विजयसिंह मोहिते पाटील, त्यांचे बंधू प्रतापसिंह मोहिते पाटील, अशी मोठी मोठी राजकीय पार्श्वभूमी या मोहिते पाटील कुटुंबाला आहे. आणि मग त्या पार्श्वभूमीवरती निवडणुका जर लढल्या नाहीत तर कार्यकर्ते टिकत नाहीत, कार्यकर्त्यांमध्ये संघर्षाची उर्मी राहत नाही. या सगळ्या पार्श्वभूमीवरती आता मोहिते पाटील कुटुंबाला ऊर्जित अवस्था येण्यासाठी madha loksabha हा एक पर्याय गेले कित्येक दिवस त्यांच्याकडून तपासला जात होता. आणि जेव्हा अत्यंत व्यवस्थित ग्राउंड आहे असं त्यांच्या लक्षात आलं, वातावरण उत्तम आहे असं लक्षात आल्यानंतर मोहिते पाटील कुटुंबानं एकत्रितरित्या हा अत्यंत अग्रेसिव्ह स्टँड घेतलेला होता, ज्याच्यामध्ये लोकसभेचं तिकीट जे आहे ते भाजपकडे त्यांनी मागितलेलं होतं. रणजितसिंह मोहिते पाटील हे सुरुवातीच्या काळामध्ये हे तिकीट मिळवून देऊ अशा प्रक्रियेमध्ये होते. मात्र जेव्हा तिकीट जे आहे ते रणजित नाईक निंबाळकरांना गेलं मोहिते पाटलांच्या ऐवजी, तेव्हापासून मोहिते पाटील गट प्रचंड आक्रमक झाला. आपण बघितलं सुद्धा गिरीश महाजन हे विजयसिंह मोहितेंना भेटण्यासाठी त्यांच्या अकलूजच्या शिवरत्न बंगल्यावर जेव्हा गेले तेव्हा त्यांच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड गराडा घातलेला होता. त्यांना बाहेर पडायला जवळपास 1 तास लागला तिथून. त्याच्यामुळे एक नक्की आहे, मोहिते पाटलांचं राजकीय अस्तित्व किंवा त्यांचा जो पॉलिटिकल ओरा ज्याला म्हटलं जातं, त्यांचं फॅन फॉलोईंग जे आहे मोहिते पाटील कुटुंबाचं, इतक्या वर्षाच्या 3 पिढ्यांच्या राजकीय पार्श्वभूमीतनं तयार झालेला त्यांचा डिवोटेड किंवा एकनिष्ठ मतदार जो आहे, या सगळ्यांना गेले कित्येक दिवस मोहिते पाटलांना मतदान करता आलेलं नव्हतं. त्याच्यामुळे त्यांनी एक प्रकारची मुवमेंट, चळवळ ज्याला म्हणतात, ती तयार केली आहे धैर्यशील मोहिते पाटलांच्या मागं. आता ह्या फोर्सला आणि त्यांच्या सोबत सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांच्या सोबत आलेत अजित पवार गटाचे राष्ट्रवादीचे रामराजे नाईक निंबाळकर. फलटणच्या परिसरामध्ये त्यांचा प्रचंड प्रभाव आहे, त्यांचा मतदार आहे, कार्यकर्त्यांची मोठी फौज त्यांच्याकडे आहे. या अशा परिस्थितीमध्ये ते जर मोहिते पाटलांना येऊन मिळाले तर सोलापूर जिल्ह्यातला काही भाग असेल करमाळ्याचा किंवा या सगळ्या म्हाडा मतदारसंघाशी संबंधित असलेला, तिथं संजय शिंदे आहेत, राष्ट्रवादीचे अजित पवारांचे आमदार आहेत, ते काय करतात हे पाहणं महत्वाचं ठरेल. साताऱ्याच्या बाजूनं शशिकांत शिंदे आहेत शरद पवारांच्या गटामध्ये, त्यांचाही बऱ्यापैकी या भागामध्ये वावर आहे. मान खटावचे आमदार जे आहेत जयकुमार गोरे, त्यांचा मात्र एक हाती पाठिंबा दिसतोय रणजितसिंह नाईक निंबाळकरांना, जे भाजपचे आमदार सुद्धा आहेत. या सगळ्या परिस्थितीमध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकरांना किती पाठबळ मिळतंय आणि धैर्यशील मोहिते यांना किती पाठबळ मिळतंय यावरती या निवडणुकीचा फैसला असेल. आणि इथला मतदार जो आहे तो साधारणपणे याच नावांच्या भोवती फिरणारा मतदार आहे. ट्रेंड्स किंवा इतर गोष्टी ज्या आहेत त्याचा इम्पॅक्ट फारसा या मतदारसंघावरती येत नाही. देशभरामध्ये जे ट्रेंड असतं किंवा ट्रेंड असतात किंवा हवा असते किंवा एरवी आपण म्हणतो लाट असते, याचा फारसा परिणाम या मतदारसंघावरती होताना दिसत नाही. हे सतत लक्षात आलेलं आहे. अर्थात रणजितसिंह नाईक निंबाळकर हे स्वतःच्या ताकदीवरती खासदार होतील इतकी त्यांची ताकद नव्हती. निश्चित त्यांना मोदींच्या प्रतिमेचा त्यांच्या मागे लोक गेल्याचा फायदा झालेला होता, म्हणूनच ते पहिल्या टर्ममध्ये खासदार म्हणून निवडून आले. मात्र त्यांचेच सहकारी पक्षाचे आमदार किंवा स्थानिक नेते जे आहेत ते सातत्यानं निंबाळकरांना प्रश्न विचारत राहिले, तुम्ही संसदेमध्ये नेमकं काय कामकाज केलं, तुम्ही संसदेत किती दिवस उपस्थित राहिलात, तुम्ही विचारलेले प्रश्न कुठले आहेत. याचं कारण madha loksabha मतदारसंघाला लागून असलेलाच बारामती लोकसभा मतदारसंघ सुद्धा आहे. या मतदारसंघाच्या खासदारांना संसद रत्न मिळाले, मग याचा सातत्यानं इम्पॅक्ट जो आहे, मी जे म्हटलं पुण्याला लागून या मतदारसंघाचा काही भाग आहे, तर इथं घडणाऱ्या गोष्टींचे परिणाम तिथेही दिसतात. तर सतत नाईक निंबाळकरांना हे प्रश्न विचारले गेले, ज्याची फार लॉजिकल उत्तरं नाईक निंबाळकरांना देता आली नाही. मात्र आता काही काळापूर्वी त्यांनी पाण्याच्या प्रकल्पांचे मोठी उद्घाटनं जी आहेत ती फडणवीसांच्या हस्ते या परिसरामध्ये घेतली आणि गेले कित्येक दिवस शरद पवारांकडून किंवा पवारांकडून त्यांचं पाणी पळवलं जात होतं. ते पाणी मी अडवून धरलंय मान खटावसाठी असं सांगण्यामध्ये ते यशस्वी ठरलेले होते, ज्याचा थेट फायदा मान खटावचे आमदार जे आहेत जयकुमार गोरे त्यांना होताना दिसतोय. त्याच्यामुळे ते नाईक निंबाळकरांच्या मागे अत्यंत ठाम उभे राहिलेले आहेत. आता उरलेल्या या चार मतदारसंघांमध्ये नेमकं काय होतं तो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असणार आहे. करमाळा असेल किंवा फलटण असेल, माळशिरस असेल, या मतदारसंघांमधून नाईक निंबाळकरांच्या हाती काही लागतं का, की हे सगळे एक साथ धैर्यशील मोहिते पाटलांच्या मागे उभे राहतात, हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. याच्यावरती बऱ्यापैकी राजकीय गणितं जी आहेत ती अवलंबून असतील. त्याच्यात शरद पवार नेमकी काय भूमिका घेतात, जुने त्यांचे सहकारी जे आहेत ते पुन्हा शरद पवारांना येऊन मिळतात का, मोहिते पाटलांचं कुटुंब वगळता त्यांचे जे जुने मतदार आहेत, जुने कार्यकर्ते आहेत, हे सगळे एक दिलानं काम करतात का, की रणजित मोहिते पाटलांच्या वेगळं राहण्यामुळे मोहिते पाटील कुटुंबामध्ये सुद्धा काही फ्रॅक्शन वेगळा राहतो या निवडणुकीपासून, हे सुद्धा पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
हो हो.
याच्यामध्ये या निवडणुकीचा निर्णय अवलंबून असं दिसतंय.
अगदी खरं आहे वैभव, आणि म्हणूनच ही अत्यंत उत्कंठा वाढवणारी अशी ही सीट आहे असं म्हणता येईल आणि त्याच्यामुळे या सगळ्या घडामोडींना खूप वेग आलाय. पण thank you Vaibhav so much, कारण मला माहिती आहे की बाहेर थांबून रिपोर्टिंग करणं उन्हाळ्याच्या दिवसात किती कठीण आहे, पण तुम्ही त्यातून इतके मस्त आणि सुंदर मुद्दे सांगितले त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि अशाच वेगवेगळ्या मतदारसंघांसह असेच वेगवेगळे मुद्दे घेऊन तुमच्यापर्यंत असंच पोहोचत राहणार आहोत. पण तुर्तास फेसबुक आणि युट्यूब लाईव्ह मध्ये आता आपण इथेच थांबतो. आमच्यासोबत होते आमचे प्रतिनिधी Vaibhav Sonawane. Vaibhav, thank you so much. पुन्हा वेगवेगळ्या बातम्यांसह असंच भेटत राहूयात.
Thank you.
त्यामुळे फेसबुक आणि युट्यूब लाईव्ह मध्ये आता आपण इथेच थांबतोय. माढ्याच्या तिढ्याबद्दल नेमकं काय काय घडतंय हे सगळं तुमच्यापर्यंत असंच पोहोचवत राहणार आहोत. आता इथेच थांबूयात. पहा फक्त न्यूज 18 लोकमत.